K N H News twenty-four.
घरफोडी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी शालिनी बाळशीराम शेळके, वय पन्नास, राहणार बोटा, तालुका संगमनेर या त्यांचे राहते घर बंद करून बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांचे राहते घराचे कुलूप तोडून घरामधून सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत घारगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी पथकास गुन्ह्याचे तपासात तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घारगाव पोलीस स्टेशनला दाखल असलेला गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत याने त्याचे साथीदारांसह केल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने कर्जत तालुक्यातील आरोपींचा शोध घेऊन एक मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, वय अठ्ठावीस, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. दोन सुनीता उर्फ सुंटी देविदास काळे, वय पस्तीस, राहणार नारायण आष्टा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तीन एक विधी संघर्षित बालक, वय सतरा, राहणार बेलगाव, तालुका सं कर्जत, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा वरील साथीदारांसह चार शुभम उर्फ बंटी पप्पू काळे, राहणार एम I D C Ahilyanagar फरार. पाच सोन्या उर्फ लाल्या ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत फरार. सहा संदीप ईश्वर भोसले, राहणार सदर फरार. सात कुरा ईश्वर भोसले, राहणार सदर फरार अशांनी मिळून त्यांच्याकडील दोन मोटारसायकलवरून बंद घराची पाहणी करून घरफोडीचा गुन्हा केल्याची माहिती सांगितली. पथकाने ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले यास विश्वासात घेऊन त्यांनी आणखी कुठे गुन्हे केले आहेत याबाबत चौकशी केली असता त्याने त्याचे वरील साथीदारांसह अहिल्यानगर जिल्ह्यातील घारगाव, श्रीरामपूर, संगमनेर त्याचप्रमाणे पुणे, सातारा, नाशिक जिल्ह्यामध्ये घरफोडीचे गुन्हे केल्याचे उघडकीस आले आहे. ताब्यातील आरोपी मिलिंद ईश्वर भोसले याच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुला मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने काही मुद्देमाल हा त्याची बहीण सुनीता उर्फ सुंटी देविदास काळे, राहणार नारायण आष्टा, तालुका आष्टी, जिल्हा बीड व त्याची पत्नी कोमल मिलिंद भोसले यांचे मार्फतीने सोनारास विकला असल्याचे व काही मुद्देमाल त्याने त्याचे नातेवाईकाचे घरामागे लपवून ठेवला असल्याची माहिती सांगितली.
पथकाने पंचासक्षम सोनाराने हजर केले केलेले चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व आरोपीने काढून दिलेला एक एकोणावीस लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात दोनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध वजनाचे दागिने, गुन्ह्याच्या वेळी वापरात असलेली गावठी कट्टा, अग्निशस्त्र, तीन जिवंत काडतूस, मोटारसायकल व लोखंडी कटावणी असा एकूण चोवीस लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले हा सराईत आरोपी असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी दरोडा तीन, दरोडा तयारी दोन, जबरी चोरी एक, घरफोडी दहा व चोरीचे दोन असे एकूण अठरा मालाविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी घारगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे एकतीस चार, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे पाच अ याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी घारगाव पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन हे करीत आहेत. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, लोणी या परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासात सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगार मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याने त्याचे अ, अजून तीन भाऊ यांच्या साथीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा सासरा हा एम I D C परिसरामध्ये राहत होता. त्या राहत्या घरातून त्याने गुन्ह्यात चोरीस गेलेलं साधारण पंचवीस तोळे सोनं अ, हे काढून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं हे पण जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यांबरोबरच त्याने इतर जिल्ह्यातील म्हणजे सातारा, फलटण, आळेफाटा या भागातल्या घरफोड्यांची पण कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने अ, एकूण साधारण सव्वीस लाखाचा मुद्देमाल हा त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील अ, बारा घरफोड्या अ, उघड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.